शिर्डी नगर परिषदेची दोन हजार पंचवीसची ची सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम लागल्यानंतर आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं या निवडणुकीत सहभागी झालेलो आहोत आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह आम्ही अकरा ठिकाणी सदस्य पदाचे नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे आणि या निवडणुकीमध्ये या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत आम्ही सहभाग घेतलेले सगळेचे सगळे उमेदवार हे तुम्ही जर पाहिलं या ठिकाणी राजेंद्र बर्डे याची मिसेस सुनीता बर्डे की उभी आए, कुटली ही उभी आहे त्याच्या कुटुंबाला कुठलीही पार्श्वभूमी नाही राजकीय त्याच्यानंतर रफिक शेख हा अतिशय गरीब कुटुंबातला कार्यकर्ता आहे मुस्लिम समाजाचा तो सर्वसाधारण जागेवर उमेदवारी करत आहे अमृतराव गायके हे ओबीसी पुरुष वॉर्ड क्रमांक दोन मध्ये उमेदवारी करत आहे ते ही गरीब कुटुंबातील आणि राजकीय पार्श्वभूमी नसलेलं ते कुटुंब आहे राजकारणात जरी सक्रिय असलं तरी पण इतके सक्रिय नाही की ती प्रस्थापित आहे म्हणजे विस्थापितांच्याच यादीमध्ये त्यांना पण मोजलं जातं हे आमच्या ऍडव्होकेट अविनाश शेजवळ यांची मिसेस यांच्या धर्मपत्नी सौमाधुरीताई शेजवळ या नगराध्यक्षपदाची उमेदवारी काँग्रेस पक्षाच्या वतीने शिर्डी नगर परिषदेसाठी करीत आहे अतिशय चांगला चेहरा सुशिक्षित कुटुंबाची ही राजकीय पार्श्वभूमी आहे कुटुंबाची म्हणजे माहेरकडचं पण कुटुंब त्यांचं राजकीय आहे त्यांचे वडील हे मनमाड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आहेत त्यांचं सासर देखील राजकीय पार्श्वभूमी असलेलं कुटुंब आहे परंतु जरी राजकीय पार्श्वभूमी असलं असली तरी देखील ते विस्थापितच आहे कारण ते प्रस्थापित राजकारणी नाही संदीप तारडे हा नवयुवक आहे कालिकानगर भागात राहतो आणि सामान्य कुटुंबातला आहे त्याचा राजकारणातला त्याला राज रस राज सुद्धा कळत नाही परंतु काँग्रेसकडून तो उमेदवारी करत आहे या ठिकाणी सूरज गायकवाड राजकारणाची आवड आहे परंतु राजकारणामध्ये येऊन काही लाभ मिळवायचा हा त्याचा हेतू नाही सामाजिक काम करता यावं सामाजिक काम करता त्याची पहिल्यापासून आवड आहे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी केलेली आहे वॉर्ड क्रमांक सहा मधून आणि संदीप शेजवळ वॉर्ड क्रमांक तीन मधून एस या जागेवर तो उमेदवारी करत आहे संदीपची कौटुंबिक पार्श्वभूमी देखील राजकीय नाही सौरभ हांडवळे हा अतिशय सामान्य कुटुंबातला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी त्याच्याही कुटुंबाला नाही असे यांच्यासह मी स्वत शहर काँग्रेसचा अध्यक्ष तर आहेच परंतु हे सगळं घडून आणण्यासाठी मी ऍडव्होकेट अविनाश शेजवळ अमृतराव गाव गायके सगळेच राजू बर्डे आम्ही सगळेच प्रयत्न करून अकरा सदस्य आणि एक नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आम्ही या ठिकाणी तयार केले आणि हा आमचा काँग्रेसचा पॅनल आम्ही या ठिकाणी तयार केला ही निवडणूक सुरू झाली फॉर्म भरण्यापर्यंत आम्ही अतिशय पराकाष्टा करून हे उमेदवार आम्ही या ठिकाणी उभे केले आणि आज ते आपल्या समोर सगळ्यांच्या समोर उभे आहेत तुम्हाला अतिशय युक्ती वाटेल अतिशय चांगले चांगले उमेदवार आमच्याकडे होते परंतु फॉर्म भरण्याच्या वेळी त्यांनी आम्हाला असे कारण सांगितले अर्थात त्यांची ती चूक नाही आहे त्यांनी आम्हाला असे कारण सांगितले माझा धंदा आहे आमच्या घरात कुणीतरी नोकरीला आहे आमचं रस्त्यावर दुकान आहे मग मी त्यांना म्हटलं ह्या सगळ्या गोष्टींचा आणि उमेदवारी करण्याचा काय संबंध आम्ही जर तुमच्यात आलोन उमेदवारी केली तर आमच्या या सगळ्या गोष्टींना भविष्यात अडचण येऊ शकते ही अडचण कोण करत इतका धाक कुणाचा आहे या निमित्ताने हा प्रश्न उपस्थित झालेला आहे त्यांनी अपक्ष उमेदवार केल्या अनेक उमेदवार जे आहेत त्यांनी अपक्ष उमेदवार केल्या आम्ही त्यांना म्हणतोय तुम्ही पुरस्कृत व्हा काँग्रेस पुरस्कृत परंतु ते म्हणतात तुम्ही आम्हाला मदत करा पण पुरस्कृत पण नको इतकी दहशत मी त्यांचं देखील आभा अभिनंदन करेन कमीत कमी त्यांनी निडरपणे त्या या निवडणुकीमध्ये सहभाग तरी घेतला मी आणखी एका उमेदवाराचं नाव तुम्हाला सांगायचं राहिलो मनीषाताई भाडंगे अतिशय छोटस कुटुंब आहे कालिकानगरमधून आमच्या प्रभाग पाच मधून ते उमेदवारी करत आहे आज आपल्याशी इतकं घाईघाईत बोलण्याचं कारण असं आहे आम्ही ही निवडणूक लोकशाही पद्धतीने लढवायची आमच्याकडे कुठल्याही प्रकारची यंत्रणा नाही आम्ही कुठल्याही प्रकारचे आमिष दे दाखवून किंवा कुठल्याही प्रकारचे प्रलोभन देऊन मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करणार नाही आहोत आम्ही ही निवडणूक लोकांना विकासाच्या मुद्द्यावर जाऊन त्यांना अपील करणार आहोत त्यांना विनंती करणार आहोत आणि मग त्यांना मतं मागणार आहोत खूप सारे प्रश्न या शिर्डी शहरामध्ये आहेत हे सगळे प्रश्न जे तयार झालेले आहेत ते तयार झालेले प्रश्न कुणामुळे झाले ज्यांनी आलटून पालटून सत्ता या शिर्डी शहरामध्ये भोगलेली आहे त्यांच्यामुळे हे प्रश्न तयार झालेले आहेत आणि त्या प्रश्नांवर काम करण्यासाठी त्यांच्याकडून जे प्रश्न सुटले नाहीत म्हणजे विकासाचा आमचा अजेंडा काय असेल तर ह्या लोकांनी जे काम केले नाही इथली बेरोजगारी वाढलेली आहे शिर्डी शहरातली गर्दी कमी झालेली आहे नगर मनमाड रस्त्याचा प्रश्न आहे इथं गुन्हेगारी वाढलेली आहे इतके प्रश्न या शिर्डी शहरामध्ये आहे या सगळ्या प्रश्नांवर काम करण्यासाठी आम्ही आमची भूमिका घेऊन जनतेसमोर जाणार आहोत परंतु सत्ताधारी जे आहेत ते आमच्या उमेदवारांना आम्हीच दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत अगदी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला देखील मॅनेज करता, करता येईल का असे प्रयत्न सुरू आहेत की काय असा देखील अशी देखील शंका आमच्या मनात निर्माण झालेली आहे कारण तसं वातावरण या शहरामध्ये तयार केलं जात आहे आणि मी शिर्डीकरांना हे लक्षात आणून देण्यासाठी आजची ही प्रेस कॉन्फरन्स आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या सगळ्या उमेदवारांच्या समक्ष आम्ही सगळ्यांनी आम्ही शपथ नाही घेतली आम्ही साईबाबांची शपथ घेतलेली नाही आम्ही कुणालाही शपथ दिलेली नाही आम्ही फक्त एकमेकांच्या हातावर हात ठेवून प्रतिज्ञा केलेली आहे की आम्ही कोणत्याही आमिषाला प्रलोभनाला बळी पडणार नाही कोणत्याही प्रकारच्या षडयंत्रांना आम्ही आमचा बळी देणार नाही आमच्यातला एकही उमेदवार फुटणार नाही ही, ही आम्ही या ठिकाणी अशी प्रतिज्ञा केलेली आहे आम्ही आमच्या एकमेकांच्या हातावर हात ठेवून ती प्रतिज्ञा केलेली आहे याच्यामध्ये शंका असायचं कारण नाही फक्त लोकांच्या मध्ये काहीतरी संभ्रम निर्माण करायचा अफवा पसरवायची हे जे सुरू आहे याच्यासाठी आम्ही आज सगळे एकत्र आलो आम्ही आम्हाला खरं म्हणजे आम्ही सगळ्या प्रचारामध्ये व्यस्त आहोत आणि आमचा प्रचार देखील तुम्ही पाहत असाल तुम्हाला सगळ्यांना दिसत असेल की लोकांवर ते शांत काय आहे आम्ही शांत नाही आम्ही आमचं जे काही सुरू आहे ते अतिशय व्यवस्थित संत गतीने आम्ही सशाबरोबरची लढाई कासवाच्या गतीने आम्ही लढत आहोत आणि ही लढाई आम्ही लढत राहू यश अपयश हा याच्यावर आम्ही फार लक्ष देत नाही परंतु निवडणूक मात्र झाली पाहिजे माझी विरोधकांना सत्ताधाऱ्यांना देखील विनंती आहे आमच्यासारखे गरीब कार्यकर्ते या निवडणुकीला सामोरं जात आहे तुम्ही ही निवडणूक लढवा ना तुम्ही ही निवडणूक लढवली पाहिजे ही निवडणूक लढवल्यानंतर लोकशाहीने जो सगळ्यांना अधिकार माताचा दिलेला आहे तो अधिकार त्यांना प्राप्त होईल ते मतदानाच्या दिवशी सकाळी उठून मतदानाला येतील त्यांना ज्यांना करायचं त्यांना ते मतदान करतील परंतु तुम्ही हे याला मागं घे त्याचा विड्रॉल घे आणि जनतेला नको असलेले नगरसेवक पदाचे असतील नगराध्यक्ष पदाचे असतील जनतेच्या मनात नसलेले लोक जर तुम्ही तिथं बळजबरी नेऊन बसवले तर पाच वर्ष परत त्या लोकांच्या मध्ये एक कायमच एक वातावरण मानगुटावर त्यांच्या भूत बसलेला असेल की हे सगळं हे लोक का करतात उद्या म्हणजे काही जसं तुम्हाला मी अगोदर सांगितलं जसे आज जे अपक्ष झाले आहेत त्यांना काही मजबुऱ्या त्यांच्या होत्या तर, हो तर माझी विन जे सत्ताधाऱ्यांना परत एकदा विनंती आहे तुम्ही इतर ठिकाणी त्याचा कुठं तुम्हाला वापर करता आला तर जरूर करा परंतु हा जो लोकशाहीचा उत्सव आहे तो लोकशाहीच्या पद्धतीने साजरा होऊ द्या निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने साजरी होऊ द्या आणि ही निवडणूक झाल्यानंतर जे काही निकालीतील मी तर म्हणतो तुम्ही आमचं डिपॉझिट जप्त करा लडा ना तुम्ही तुम्ही लढायचं सोडून आडवायचं काय प्रयत्न करताय या निमित्ताने फक्त हे आज आपल्याला सांगायचं होतं आणि हे आम्ही आपल्याला सांगितलं माझी तुम्हाला विनंती आहे हे आमचं जे काही आम्ही आमचं मत तुमच्या समोर मांडलेलं आहे कृपया आपण हे फार चांगल्या पद्धतीनं म्हणजे जसंच्या तसं लोकांच्या मध्ये जाऊ द्या शिर्डीकरांच्या मध्ये जाऊ द्या शहरातल्या प्रत्येक मतदारापर्यंत जाऊ द्या तुमच्याकडून आल्यानंतर आम्ही आमच्या सगळ्या ग्रुप्समध्ये आम्ही आमच्या सगळ्या संपर्कातल्या लोकांमध्ये शिर्डी शहरातल्या शेवटच्या घटकांपर्यंत आम्ही ही बातमी घेऊन जाणार आहोत तुमच्याकडून ती आली पाहिजे अशी अपेक्षा आहे मी तुमच्या सगळ्यांचे खूप आभार मानतो तुम्ही सगळ्यांनी अतिशय कमी वेळात म्हणजे पंधरा मिनिटाच्या कॉलवर तुम्ही सगळे या ठिकाणी आलात आणि आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे खूप आभारी आहे आणि आमचे नगरसेवक पदाचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्या सगळ्यांच्या वतीने देखील तुमचे मी खूप आभार मानतो धन्यवाद टाकला असं तुमचा आरोप आहे त्याबाबत काही पुरावा आहे का आणि तो पुरावा तुम्ही सिद्ध करणार आहात टाकला जातो दबाव टाकताना कुणी त्याचा पुरावा सोडत नाही दबाव जेव्हा कोणी टाकतो ना तेव्हा त्याचा कोणी पुरावा सोडत नाही पण मी तुम्हाला सांगतो दबाव टाकला जात आहे प्रलोभन दिली जात आहे हे निर्विवाद सत्य आहे उद्या जर काही घडामोडी घडल्या तर मी तुम्हाला आज जे सांगितलेलं आहे हे उद्या सत्य होण्यापेक्षा तुम्हाला आजच ते सांगून टाकलेलं आहे कारण आमचे सगळे गरीब पोर आहे आणि श्रीमंताचा आला गाडा आणि गरीबाची घरं मोडा असा जर कार्यक्रम त्यांनी राबवला आणि मग परत आमच्याच सगळ्यांच्या अ तुमच्या काय निष्ठेवर तुमच्या प्रामाणिकतेवर शंका घ्यायला हेच लोक वाव मोकळा करून जाणार परत त्यांचं काय खरंय ते फुटले आता याच्यात विरोधकांचं मला तर आहेच पण आमच्यातले पण भीती बरेच आहेत कोण काय करतंय काही कळत नाही परंतु आम्ही जी मोजरमूट या ठिकाणी केलेली आहे एकजुटीची ती आम्ही कोणत्याही प्रकारे ढिल्ली होऊ देणार नाही ही निवडणूक आम्ही अतिशय आणि सत्याच्या बाजूने लढणार okay. आहोत ओके शिर्डी नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ही सुरू झाली आहे खऱ्या अर्थाने शिर्डी शहरामध्ये नऊ वर्षानंतर निवडणूक होते आणि निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आम्ही एक छोटासा प्रयत्न केला आणि शिर्डी शहरामध्ये विरोध जिवंत असावा म्हणून पॅनल तयार केला त्या पॅनलच्या माध्यमातून राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे नगराध्यक्षसह टोटल बारा उमेदवार उभे केले पण या बारा उमेदवारामध्ये काही उमेदवारांना काही लोक फोन करताय धमकी देत आहे अशा प्रकारचे आम्हाला उमेदवारांची सूचना आली जर सगळे उमेदवार गरीब घरातले कोणाचीही राज राजकीय पार्श्वभूमी नाही एकदम सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहे अशा धाडधंद्यांना ते निवडणुकीमध्ये एक टक्काही ते नाही तरी सुद्धा हिंद कसली भीती आली की ते आमच्या उमेदवारांना फोन करताय रिक्वेस्ट करताय माघारीचा प्रयत्न करताय हा काय प्रकार आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार दिलेला बाबासाहेब आंबेडकरांनी आणि तो हिरवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून काही ठराविक लोकांना सांगू इच्छितो ही निवडणूक होणार आपण जेही षडयंत्र आखत आहे आणि षडयंत्रच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये वेगवेगळे प्रलोभन असतील धमक्या असतील यांना आम्ही कुठल्याही प्रकारचे थारा देणार नाही घाबरणार नाही